एक्झिट पोलचा अंदाज सपशेल खोटा ठरवत आणि निवडणूक पंडितांना आश्चर्याचे धक्के देत भारतीय जनता पार्टीने हरियाणा विधानसभा निवडणूक एकतर्फी जिंकली आहे. काँग्रेससाठी हा पराभव प्रचंड धक्कादायक आहे. हरियाणातील विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वासामध्ये प्रचंड वाढ होणार आहे. हा हा म्हणता भाजप पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस जागांवर आघाडी घेत अचानक बहुमताचा आकडा पार करून गेलं आणि काँग्रेसच्या गोटात प्रचंड सन्नाटा पसरला. काँग्रेसने मागवलेली ढोलपथके माघारी फिरू लागली. एक्झिट पोलचा अंदाज सपशेल खोटा ठरवत आणि निवडणूक पंडितांना आश्चर्याचे धक्के देत भारतीय जनता पार्टीने हरियाणा विधानसभा निवडणूक एकतर्फी जिंकली आहे. भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले असून अपक्ष तीन आमदारांनी देखील भाजपला पाठिंबा द्यायचा जाहीर केला. विद्यमान मुख्यमंत्री सिंग सैनिक हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असं भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट केलं असून राज्याच्या इतिहासात प्रथमच एखाद्या पक्षाला सलग तीन वेळा निवडणूक जिंकण्याची संधी मिळाली आहे. काँग्रेससाठी हा पराभव प्रचंड धक्कादायक आहे. हरियाणातील विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वासामध्ये प्रचंड वाढ होणार आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन, विनेश फोगाट, साक्षी मलिक आणि बजरंग पुनिया या कुस्तीगीरांनी कुस्ती महासंघ विरोधात केलेलं आंदोलन, त्याला राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी दिलेला पाठिंबा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगटचा अंतिम फेरीमध्ये झालेला गोंधळ आणि त्या संदर्भात विनेश फोगटने सरकारवर डागलेला तोफा, ठराविक उद्योगपतींना भाजपकडून दिलं जात असलेलं प्राधान्य असे असंख्य मुद्दे हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात प्रचंड गाजले. या सगळ्या मुद्द्यांमुळे सत्ताधारी भाजप पिछाडीवर पडल्याचं चित्र दिसत होतं. दोनच दिवसांपूर्वी सर्वच एक्झिट पोल हरियाणा विधानसभेत काँग्रेसला प्रचंड बहुमत मिळेल असा अंदाज व्यक्त करत होते. काँग्रेसला मिळणाऱ्या जागांची संख्या ही पंचावन्न ते बासष्ट इतकी कमाल असेल असा दावा एक्झिट पोल कडून करण्यात येत होता. सकाळी प्रत्यक्ष मोजणीला प्रारंभ झाल्यानंतर पहिल्या तासाभरात तसंच चित्र दिसत होतं. सुरुवातीच्या फेरीत काँग्रेस साठ जागांच्या पुढे आघाडीवर होतं, त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच जल्लोषाला सुरुवात केली. मोजणीच्या तीन फेऱ्या संपल्यानंतर चित्र भरभर बदलू लागलं. हा हा म्हणता भाजप पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस जागांवर आघाडी घेत अचानक बहुमताचा आकडा पार करून गेलं आणि काँग्रेसच्या गोटात प्रचंड सन्नाटा पसरला. काँग्रेसने मागवलेली ढोलपथके माघारी फिरू लागली. आकड्यांमध्ये उलटफेर होऊ लागताच इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मतदान यंत्रावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली. जिथे जिथे भाजपचे राज्य आहे तिथे तिथे असाच गोंधळ दिसेल अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी यांनी मात्र भाजपचे अभिनंदन करून काँग्रेसला आत्मपरीक्षणाचा सल्ला दिला. काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचंही स्पष्ट केलं. भाजपचे धोरणात्मक निर्णय, खट्टर यांना बदलून सैनिकांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा निर्णय, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी केलेली झंझावाती दौरे, काँग्रेसने समाजवादी पक्षावर केलेली टीका या साऱ्याचा परिणाम हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालावर दिसून आला. ज्या ठिकाणी राहुल गांधी यांनी काँग्रेसचा प्रचार केला तिथे बहुसंख्य ठिकाणी काँग्रेसचे आमदार पराभूत झाले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रचार केलेल्या ठिकाणी भाजपचा वर्चस्ववाद दिसून आला. राहुल गांधी यांनी केलेले जलेबीच्या फॅक्टरीचे विधान देखील काँग्रेसच्या अंगलट आल्याचं दिसून आलंय. अति आत्मविश्वास घातक ठरतो अशी प्रतिक्रिया आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी व्यक्त केली.